नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की माणसाला जीवनात यशस्वी होण्यासाठी फक्त एका गोष्टीची गरज आहे आणि ती गोष्ट कोणती ही तुम्हाला मी सांगणार आहे. त्या अगोदर हे आपल्याला कळलं पाहिजे. नुसतं एका शब्दात मी सांगितलं आणि लगेच तुम्हाला जीवनात सक्सेस मिळालं त्याचा काही उपयोग होत नाही. कारण जर एखादी गोष्ट सांगितली गेली तर ती कशी केली पाहिजे, तिचा अवलंब कसा केला पाहिजे, त्याचा वापर कसा केला पाहिजे आणि आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये आपल्याला कसं उतरवता आलं पाहिजे. आपण सुख समृद्धीच्या सगळे मागं असतो, सगळ्यांना पैसा पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात मित्रांनो. मग अशा परिस्थितीमध्ये आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपलं लाईफ सुंदर करायचं आहे आणि चांगलं जीवन जगायचं. असं कोणाची इच्छा नसते का माझं जीवन सुंदर नसावं, यशस्वी नसावं आणि विशेष यशस्वी होऊ नये. आणि सगळ्यांची हीच धडपड असते मित्रांनो का आपल्यालासुद्धा सुंदर आणि यशस्वी असं चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. आणि मग याच्यासाठी काय कशाची गरज असते ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. मित्रांनो, माणसाला यश मिळवणं याच्यासाठी फक्त कॉन्सन्ट्रेशनची गरज आहे. तुम्ही म्हणाल एवढ्या वेळ सांगितलं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता, लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल ह्याच्यात काय विशेष आहे? मित्रांनो, याच्यातच विषय फक्त काय होतं, आपण ते सिरियसली घेत नाही. कॉन्सन्ट्रेशन कसं करायचं, एकाग्रता कशी आणायची, कारण तुम्हाला मित्रांनो जगामध्ये कुठलाही यश मिळवायचं असेल, जगात कितीही मोठी व्यक्ती झाली असेल, कोणत्याही क्षेत्रात एखादी व्यक्ती मोठी झाली असेल मित्रांनो, तिची पहिली पायरी ही कॉन्सन्ट्रेशन आहे. जेव्हा तुमचं कॉन्सन्ट्रेशन होईल म्हणजे एकाग्रता होईल मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला एक एक पायरी तुम्ही चढत जातात आणि तुमच्या आयुष्यामध्ये बदल होत जातो, लक्षात घ्या. मग आता हे कॉन्सन्ट्रेशन कसं आपण केलं पाहिजे लक्षात घ्या. मग आपण एकाग्रता कशी निर्माण केली पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. आता बरेच लोक म्हणतात की आमचं मन लागत नाही, विचलित होतं. काही लोक म्हणतो आम्ही सकाळी उठतो, ध्यानधारणा करायला जातो, पण तरी आमचं मन लागत नाही. काही लोक म्हणतात आम्ही प्रयत्न खूप करतो विचार घालवायचे, पण विचार जात नाही. काही लोक म्हणतात आमच्याकडे इतका व्याप आहे कर्जाचा, विचार कसे जातील. काही लोक म्हणतात इकडे घरा मुलांचे शिक्षण वगैरे याच्यामुळं आम्ही परिस्थिती जाम झालेली, आमचे विचार कसे कमी होतील. एक नाही मित्रांनो, हजारो लाखो लोकांच्या डोक्यामध्ये इतके विचार असतात. आणि तुम्ही जर बाहेर मार्केटमध्ये गेला ना मित्रांनो, बघितलं फक्त तुम्ही कोणत्याही गल्लीत कोणत्याही रस्त्यावर फक्त तटस्थपणे असे हात त्याचे हे करून घडी घालून फक्त पाहत राहा, फक्त लोकांचे चेहरे बघा, सगळे नाटकं आहे, सगळं निरीक्षण करा व्यवस्थित, सगळे मुखवटे, कोणी हसल्याचं नाटक करतो, कोणी सुखी असल्याचं नाटक करतो, कोणी भामटेगिरी लपवतो, कोणी त्याचे टेन्शन लपवतो, फक्त नाटक आहे, फक्त ड्रामा चाललेला असतो. कोणीही सुखी नसतं मित्रांनो. सुखी व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल प्रत्येक क्षेत्रामध्ये, तर त्याच्यातली पहिली पायरी आणि एकमेव महत्त्वाचा उपयोग मी म्हणजे मित्रांनो आपल्या आयुष्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन. आता कॉन्सन्ट्रेशन येईल कसं? तुम्ही सांगितलं की इतके सारे प्रश्न असल्यानंतर माणसाची एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन होईल काय? पुस्तकंसुद्धा बघा, जी मुलं पुस्तकं वाचतात, <coughs> सॉरी, ज्या मुलांचं म्हणजे अभ्यास म्हणजे चांगला असतो, म्हणजे एकाग्रता चांगली असती, अशी मुलं हुशार होतात, पुढे खूप मार्क्स मिळवतात आणि मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये ही मुलं यश मिळवतात. आता असं हे जे यश मिळवायचं असेल मित्रांनो, तर आपल्याला काय करावं लागेल? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की मी एका मागे व्हिडिओत सांगितलेलं आहे की आपण आपल्यावर ज्याच्यावर श्रद्धा असते ना, आपण देवाला घाबरतो. मी समजा मी दत्तात्रयाला मानतो किंवा हनुमानला मानतो, शंकर भगवान भोलेनाथाला मानतो, ज्याला कोणाला मानत असेल, मी ज्याला घाबरत असेल ना मित्रांनो, तुम्ही जेव्हा ध्यान करायला बसतो त्याला समोर ठेवा डोळ्यासमोर, ऑटोमॅटिक तुमचे विचार आणि भीती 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 कमी व्हायला लागेल. अजून दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला सांगितलं, आपला श्वास येतो ना, श्वासावर नियंत्रण करा. जर होत नसेल ना मित्रांनो, मंदिरात चक्कर मारा. कारण मंदिरात जर गेलं काय होतं, गर्दी राहते, लाईनमध्ये उभा राहतो. जेव्हा लाईनमध्ये उभं राहतो मंदिराच्या बाहेर ना, तेव्हा ऑटोमॅटिक अर्धे विचार कमी होतात. जेव्हा मंदिरात तुम्ही प्रवेश करतात तेव्हा तुम्ही घंटा वाजवताना परत तुमचे 50% विचार कमी होतात. जेव्हा तुम्ही पुढे जातात मंदिरात दर्शन घेण्यासाठी आणि जेव्हा डोकं टेकवतात त्यावेळेस सगळे विचार निघून जातात. आणि जेव्हा तुम्ही दर्शन घेऊन खाली बसतात मांडी घालून, तेव्हा तुम्हाला जगाचा कोणताही विचार नसतो. आणि जेव्हा तुम्ही त्या मंदिरातून बाहेर पडताना त्यावेळेस मित्रांनो तुमच्या डोक्यात विचार नसतात आणि घरी आल्यावर म्हणतात मला आज फार हलकं हलकं वाटलं, देवाची कृपा, खूप छान वाटलं. मित्रांनो, ही सगळी कृपा कोणाची नव्हती, तुम्ही विचार कमी झाले, तुमचं कॉन्सन्ट्रेशन झालं होतं, एकाग्रता झाली होती. हीच एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन तुम्ही प्रत्येक क्षेत्रात करा मित्रांनो, तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा होता एकाग्रतेबद्दलचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.